वांगी पिकावरील फळ आणि शेंडा पोखरणाऱ्या अळीचे नियंत्रण कसे करावे? वांगी पिकामधील फळ आणि शेंडा पोखरणारी अळी मोठ्या प्रमाणावर नुकसान करते. ही अळी शेंडे, कळ्या आणि फळे पोखरून आतील गर खाते. पिकाच्या वाढीच्या टप्प्यात शेंडे खाल्ल्यामुळे शेंडेमर होते. शेंड्यांमध्ये पोकळी निर्माण होऊन ते वाळतात आणि गळतात. फळधारणेच्या अवस्थेत अळी थेट फळ पोखरते, ज्यामुळे फळे नासतात आणि बाजारमूल्य कमी होते. या अळीचे एकात्मिक व्यवस्थापन कसे करावे? किडीचे नियमित निरीक्षण करून पिकातील प्रादुर्भावग्रस्त फांदी, फळे अळीसहित वेचून किंवा कट करून नष्ट करावीत. शेतात एकरी वीस कामगंध सापळे प्रस्थापित करावेत. त्यामुळे नर पतंग पकडण्यास मदत मिळेल आणि पुढील प्रादुर्भाव टाळता येईल. बॅसिलस थुरिंजिएन्सिस बीटी पावडर तीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. प्रभावी नियंत्रणासाठी स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के एस सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा क्लोरँट्रोनिलिप्रोल नऊ पॉईंट तीन टक्के अधिक लॅमडा सायहॅलोथ्रीन चार पॉईंट सहा टक्के झेड सी ॲम्प्लिगो दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.